चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल माहिती पाहणार आहोत. ती कुठली आहे ते आपण जाणून घेऊया. चला तर मग पहा, ही जी जाहिरात आहे ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली, तर हिंगोली जिल्ह्याची हे काही वॅकन्सी आहेत, ते आपण डिटेलमध्ये आता समोर पाहूया. तर पहा, ही जे दिनांक पहा, इथं दोन अकरा दोन हजार चोवीसला हे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई प्रति. ठीक आहे, तर इथं विषय पहा कुठल्या कुठल्या पोस्टसाठी आहे ते देण्यात आलेलं आहे. प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक व वरिष्ठ निवासी निवासी वैद्यकीय अधिकारी वर्ग दोन संवर्गातील रिक्त पदे थेट मुलाखतीद्वारे एकत्रित मानधनावर भरण्याकरिता जाहिरात वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही जी जाहिरात आहे हे प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक व वरिष्ठ निवासी आणि निवासी वैद्यकीय अधिकारी वर्ग दोन यासाठी इथं या संवर्गाद्वारे तुम्हाला इथं थेट मुलाखतीद्वारे इथं एकत्रित मानधनावर इथं भरती होत आहे. तर हे जे आहे पहा, आपण इथं डिटेलमध्ये वाचूया काय सांगण्यात आलेलं आहे. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार या संस्थेतील रिक्त असलेले सहाय्यक प्राध्यापक ही पदे संदर्भ क्रमांक पाचनुसार तीनशे चौसष्ट दिवसाकरिता व वरिष्ठ निवासी हे एकशे ऐंशी दिवसाकरिता तसेच निवासी वैद्यकीय अधिकारी वर्ग दोन ही पदे एकशे वीस दिवसाकरिता सदर संवर्गातील पदे तात्पुरत्या स्वरूपात प्रचलित शासन नियमानुसार एकत्रित मानधनावर भरण्याकरिता संस्थेच्या जाहिरात फलकावर प्रसिद्ध करण्यात आली असून त्याची प्रत सोबत जोडलेली आहे. ठीक आहे, तर सदर पदाची मुलाखत जी आहे ही तुम्हाला अकरा तारखेला बारावा महिना म्हणजे डिसेंबरमध्ये अकरा तारखेला दोन हजार चोवीस या रोजी तुम्हाला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला इथं बो बोलवण्यात आलेलं आहे. तरी आपल्या स्तरावरील संकेतस्थळावर सदर जाहिरातीची मुलाखत बाबत माहिती प्रसिद्ध करण्यात यावी ही विनंती असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, ही जी जाहिरात आहे ही प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, वरिष्ठ निवासी, निवासी वैद्यकीय अधिकारी वर्ग दोन यासाठी या संवर्गातील पदे आहेत आणि थेट मुलाखतीद्वारे इथं भरती होत आहे. एकत्रित मानधनावर भरती आहे. तुमचं जर इथं क्वालिफिकेशन झालेलं असेल तर तुम्ही इथं नक्की ट्राय करा, नक्की प्रयत्न करा, नक्की इंटरव्ह्यू तु स फक्त इंटरव्ह्यू आहे, एक्झाम वगैरे नाही आहे. तुम्ही इंटरव्ह्यू देऊन तुम्ही इथं तुमचा जॉब तुमचं सिलेक्शन होऊ शकते. तर तुम्ही या इथं तुम्ही जर हिंगोली जिल्ह्यामध्ये तुमची इच्छा असेल करायची तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही होती आजची एक नवीन जाहिरातबद्दल माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.